समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
पोलीस असल्याचे सांगत वृद्धांना लुटणाऱ्या जयसिंगपूरच्या गुन्हेगारास स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाने ताब्यात घेतले असून त्याच्याजवळील सहा लाख पंधरा हजार रुपये किमतीचे दागिने, दुचाकी जप्त करण्यात आली आहे. दुचाकीवरून जाणाऱ्या वृद्धाला अडवून पोलीस असल्याची बतावणी करत त्यांच्याकडील दागिने लंपास करणाऱ्या जयसिंगपूर येथील आंतरराज्य गुन्हेगाराला अटक करण्यात आली आहे. त्याच्याकडून दोन गुन्हे उघडकीस आणत चोरीचे दागिने, दुचाकी असा सहा लाख पंधरा हजार रुपयेचा मुद्देमाल जप्त करण्यात आल्याची माहिती एलसीबीचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी दिली. काशिम सलीम इराणी, वय सत्तावीस, राहणार पठारे वस्ती, लोणी काळभोर, पुणे, सध्या राहणार जयसिंगपूर, जिल्हा कोल्हापूर असे अटक केलेल्याचे नाव आहे. दिनांक एक जून रोजी फिर्यादी नारायण तातोबा चव्हाण पाटील हे आटपाडी ते भिवघाट रस्त्यावरून दुचाकीने निघाले होते. त्यावेळी दोघांनी त्यांना अडवले. त्यांनी आम्ही पोलीस आहोत, पुढे लुटालूट चालू आहे, तुमच्याजवळ दागिने काढून खिशात ठेवा असे सांगितले. पाटील यांनी दागिने रुमालात बांधत असताना त्यातील एकाने मी तुम्हाला व्यवस्थित बांधून देतो असे म्हणून हातचलाकीने रुमालामध्ये दागिने न ठेवता दगड ठेवून दिला. काही वेळाने पाटील यांनी रुमाल उघडून पाहिल्यावर त्या दागिने नसल्याचे दिसून आले. त्यांनी आटपाडी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. यातील संशयितांना पकडण्यासाठी निरीक्षक शिंदे यांनी सहाय्यक निरीक्षक पंकज पवार यांचे पथक तयार केले होते. त्यांचा शोध घेत असताना पथकातील हवालदार सागर लवटे यांना हा गुन्हा काशिम इराणी याने केल्याची तसेच तो जयसिंगपूर येथे राहत असल्याची माहिती खबऱ्याद्वारे मिळाली. पथकाने त्याला ताब्यात घेऊन कसून चौकशी केल्यावर त्याने ठाणे येथील त्याचा साथीदार अबुजर इराणी याच्या मदतीने हा गुन्हा केल्याची कबुली दिली. त्याच्याकडून चोरीचे दागिने, दुचाकी जप्त करून त्याला आटपाडी पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. काशिम इराणी पोलिसांच्या रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्यावर यापूर्वी कोल्हापूर, पुणे, पश्चिम बंगाल येथे चोरीचे गुन्हे दाखल आहेत. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, प्रभारी पोलीस निरीक्षक तानाजी सावंत यांच्या पथक यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक Pankaj Pawar, police head constable Sagar Lavate, Sandeep Gurav, Satish Mane, Nagesh Kharat, Daryappa Vandgar, Anil Kolekar, Amar Narale, Mahadev Nagne, Sagar Tingre, Machhindra Barde, police Naik Udaysinh Mali, Sandeep Nalawade, police शिपाई विक्रम खोत, केरुबा चव्हाण, सुनील जाधव, सायबर पोलीस ठाणेकडील अभिजित पाटील, अजित पाटील यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.